हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकाच्या अगोदर आता मी ठेवते चहा. तर झालं काय, रोज संध्याकाळी मी साडेचार पाच सव्वा पाच वाजता चहा पित असते, पण माझं दूधच संपलं होतं. आणि चला म्हणलं आता दिवसातून तीन वेळा चहा झालायच पिऊन, म्हणलं आता संध्याकाळी नाही पिलं तर काय प्रॉब्लेम आहे, म्हणून करायचाच नाही असं ठरवलं होतं. आणि दूध उद्या सकाळीच आणणार होते. पण झालं काय, एखाद्याला चहा प्यायची जर सवय असेल आणि ते त्या टायमाला चहा नाही पिलं तर जरा असं वेगळंच वाटतं. त्यामुळे मला पण कसंतरच वाटायला लागलं. म्हणलं चला आता जाऊन पहिलं दूध आणावं, चहा प्यावावा आणि नंतर मग स्वयंपाकाची सुरुवात करावी. आता जे कोण चहा पितं त्यांना नक्कीच समजतं मी काय सांगते ते. असे बरेच जण असतात की त्यांना चहा आवडतो आणि असे पण असतात की त्यांना चहा कसलाच आवडत नाही. आता आमच्या घरात सांगायचं झालं तर मी एकटीच जास्त चहा पित असेल, नाहीतर बाकी जास्त कोण चहा पित नाही. आणि त्यांचं सांगायचं झालं तर चहा चपाती ज्यावेळेस असते त्याच वेळी चहा चपातीच्या टायमिंगलाच चहा चपाती खातात, नाहीतर चहा प्यायला अजिबातच आवडत नाही. तसं माझं कसं आहे, एकदम मी चहा चपातीबरोबर चहा चपाती पण खात नाही, बिस्किट पण खात नाही, फक्त मला चहा प्यायला आवडतो. त्यामुळं मी कसं टाईम झाला, चहाची इच्छा झाली प्यायला तर कधी पण मी चहा करून पित असते. मग कधी कधी झोप म्हणजे काय म्हणतो आपण, संध्याकाळी जेवण झाल्यावर पण अधूनमधून कधी तर करत असते मी. पण आता कमी करायचा आहे चहा, जास्त चहा पिल्याला पण चांगलं नसतं. त्यामुळे आता थंडी गेली का ऑटोमॅटिक चहा कमी होतोय आणि कमीच करून टाकायचा आहे. आणि स्वयंपाकामध्ये बनवायचे आहे आता मला भेंडी. चहावर बरंच लेक्चर झालं असेल, तुम्हाला थोडंफार बोर पण झाला असेल. भेंडी बनवायची. भेंडी काय संचीसाठी एकट्यालाच बनवते मी. आणि नंतर शेवाळ्याची खीर पण बनवायची आणि चपात्या बनवते. भेंडी बनवायला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन होती. आणि संचीची भेंडी एकदम सिम्पल असते, त्याला काही मसाले वगैरे आवडत नाहीत. आवडत नाही म्हणजे त्याला चालतच नाही, लगेच तिखट लागतं म्हणतो. त्यामुळे एकदम सिम्पल अशी भेंडी बनवत असते मी. चहा होतोय एका साईडला, चहाला उकळी येते तोपर्यंत मी आता भेंडी कट करून घेते. आणि नंतर लगेच कढईमध्ये वाफेवर शिजवून घेत असते पहिली आणि नंतर फोडणी देत असते मी. आणि मग चहा पेपर्यंत कसं वाफेवर भेंडी पण आपली शिजते व्यवस्थित. त्यामुळं आपलं कसं एक संगट दोन कामं करायचं चालू आहे माझं. शेवाळ्याची खीर जेवण करायच्या अगोदरच बनवते. संचित काय खात नाही शेवाळ्याची खीर, त्याला काही जास्त आवडत नाही. आणि त्यांनी कसं त्याचं त्याला जास्त मुळात गोड आवडत नाही, तिखट तर खातच नाही, गोड पण जास्त आवडत नाही. जे काय खातो ते सगळं मिठातलंच खात असतो ते. त्यामुळं तोच म्हणला होता की माझ्यासाठी भेंडी बनव, आणि भेंडी त्याला खूप जास्त आवडते, त्यामुळे मी भेंडी जास्त घेऊन येत असते. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तो भेंडी खात असतो. आणि आता खाऊन पण अजून मला म्हणतो होता उद्या टिफिनला पण पाहिजे भेंडी बरं का. आणि ज्यावेळेस भेंडी असते त्यावेळेस ती फक्त भेंडी भेंडीच खातो, चपाती भाकरी उगं थोडी खातो. चपाती भाकरीचं सांगायचं झालं तर संचित चपाती पण खातो, भाकरी पण खातो. असं काही नाही की ते फक्त चपातीच. लहान मुलं कसं जास्त करून चपातीच खातात, भाकरी जास्त आवडत नाही त्यांना. तसं संचितचं काही नाही, चपाती पण खातो, मक्याची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, भाकरीमध्ये पण सगळ्या भाकरी खातो. फक्त त्याला चालत नाही म्हटलं तर तिखटच खात नाही, बाकी खात असतो सगळं.
आता चहाला आले बऱ्यापैकी, आता झालाय उकळून झालाय चहा. आता चहा लगेचच घ्यायचा, गरमागरम पिऊन घ्यायचा. बाहेर बघू शकता खिडकीतून अंधार पण पडलाय आणि एवढा अंधार पडलाय नाही तर माझं चाललंय चहा प्यायचं. तर चहा पिऊन झालं की नंतर काही चपात्या करायच्या आहेत. चपात्याला काही जास्त वेळ लागत नाही. पीठ मळलं होतं आणि पीठ मळून ठेवलं होतं. आत्ताचं पण पीठ मळून घेतलं आणि सकाळचं पण पीठ मळून घेतलं. मी तसंच करत असते, ज्यावेळेस संध्याकाळी पण चपात्या करायच्या असतात त्यावेळेस उद्या सकाळी तर टिफिनसाठी मला चपाती बनवावीच लागते. त्यामुळे मी काय करते, आताचं पण पीठ मळून घेते आणि उद्या सकाळचं पण पीठ मळून घेते. पण थंडीचं जरा नकोच वाटते. थंडीचं काय होते, सकाळी चपात्या वगैरे करायच्या म्हणले की इतकं थंड पीठ होतं आहे आणि त्याच्या चपात्याच करू वाटत नाही. तरी पण आता मी शक्यतो मळायचं बंदच केले, पण आता संध्याकाळच्या चपात्या करायच्याच होत्या, तर म्हणलं चला आता मळून घ्यावं पीठ उद्याचं पण. नंतर उद्याचं सकाळचं कसं टाईम पटकन निघून जातो, उद्याचा तेवढाच टाईम वाचेल म्हणून. आता चहा प्यायच्या अगोदर भेंडी लोखंडाच्या कढईमध्ये पहिली शिजवून घेते. शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, कमी गॅसवरच झाकण लावून ठेवायची. एक वाफ बसली का भेंडी छान होती. आणि माझ्याकडून होतं काय, डायरेक्ट फोडणी दिली का भेंडी एकदम चिकट चिकटच होती. त्यामुळे मी असं भेंडीला पहिलं तेल टाकायचं, तेलामध्ये छान भाजून घ्यायची. कमी गॅसवर झाकण लावून एक दहा मिनटं ठेवायचं आणि नंतर गॅस बंद करायचा आणि एक अजून दहा मिनटं तसंच झाकण ठेवायचं. मग वाफेवर भेंडी छान अशी भाजते. नंतर चपात्या झाल्या किंवा भाकरी झाल्या की त्याच्यामध्येच त्याच तव्यामध्ये फोडणी देत असते मी. चहा पिऊन झाला, चहा पिऊन झाला की लगेचच आता भेंडीला चेक करते, बघते मी भेंडी कशी झाली. आणि अशी भेंडी केली की एकदम सुटसुटीत पण होते, जास्त चिकट वगैरे होत, जास्त म्हणण्यापेक्षा चिकट अजिबातच होत नाही. त्यामुळे मी असंच भेंडी करत असते. थोडा वेळ जातो पण छान होते भेंडी. आणि संचितला पण अशीच भेंडी केलेली आवडते. कोण कोण कांदा टोमॅटो पण टाकतं, पण मी एकदम सिंपल बनवत असते. जास्त मसाले कांदा टोमॅटो पण नाही टाकत, सिंपल छान लागते खायला. आता एका साईडला दूध गरम करायला ठेवलं. दूध तसंच बाहेर ठेवलं होतं. दूध गरम करून थंड होऊ द्यायचं पातेलं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवत असते. जास्त काही दूध नव्हतं आणलं, अर्धा लिटरचं आणलं होतं. आणि आता चपात्याचं चपात्या करून घेते मी. एका साईडला तवा पण गरम करायला ठेवला आहे. चपात्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात चपात्या. मी पीठ मिक्स केल्यापासून पटकन व्हायला लागलेत, नाही तर तुम्हाला सांगितलंच होतं मी, भरपूर असं एकदम बारीक मैद्यासारखं पीठ दळून दिलं होतं त्यांनी गहू, आणि त्याच्या चपात्या उरकत पण नव्हत्या, लाटता पण येत नव्हत्या. मी डीमार्टमधून पीठ आणून मिक्स केलं, तेव्हापासून पीठ आता चांगलं झाले, चपात्या वगैरे येतात लाटायला. अजून तरी मी किती जास्त दळण आणलं होतं दळून, एक जवळपास दहा किलो आणले होते गहू दळून. दहा किलो गहूमधले मी जेवढं डब्यामध्ये पीठ बसते तेवढं पीठ मी घेतलं होतं आणि डीमार्टमधून पीठ आणलेलं ते पण त्याच्यामध्येच मिक्स केलं होतं. आता अजून माझ्या जवळपास एक पाच सहा चार पाच किलो तर पीठ अजून शिल्लक आहे. आता त्या पिठामध्ये मम्मी पण येताना गावावरून दळण घेऊन आले होते, गहू वगैरे दळून तुम्हाला दाखवलंच होतं. आता ते त्या पिठामध्ये पीठ मिक्स करायचं, नाहीतर ते चपात्या होणारच नाही त्याचे, एकदम मैद्यासारखं आहे. किती पण लाटायचा प्रयत्न करा, काही पण करा, ते अजिबातच जमत नाहीत चपात्या.
आणि मऊ पण होते भरपूर अशा मऊ, एकदम चिकट चिकट असं वेगळंच लागते, टेस्ट पण छान लागत नाही चपात्याची. त्यामुळे मी तर दोन तीन दिवसच ते पीठ के चपात्या केल्या होत्या तशा पिठाच्या आणि डीमार्टमधून आणून लगेच मिक्स पण केलं होतं मी. संचितचा अजून होमवर्क वगैरे घ्यायचा आहे, होमवर्क पण नाही घेतला, त्यामुळे आता पहिलं स्वयंपाक बनवून नाश्ता नाश्ता नाही जेवण वगैरे करून घ्यायचं आणि नंतर मग होमवर्क घ्यायचा आहे. भरपूर असा होमवर्क दिला आहे. होतं काही मूड असेल तर पटकन करतो, मूड नसेल तर निवांत चालू असतं साहेबांचं, केलं तर करतोय नाही तर नाही, असं संचितचं असतं. त्यामुळं त्याला कसं होमवर्कसाठी एक तास तर काढावाच लागतो. हाताने चपाती भाजून घ्यायला लागले मी. थंडीचं आता गार बोटं वगैरे पडतात, त्यामुळं चपाती गरम गरम भाजायला चांगलं वाटतं आणि थोडंफार बसतो चटका पण, पण कधी तर भाजत असते, जास्त नाही हे करत मी. नाहीतर कधी कधी काय होतं, चपाती गरम असते, चपातीवर तेल टाकलं की तेल गरम होतं. एकदा मला फोडच आला होता, तेव्हापासून जास्त धाडस करत नाही मी. पण आता म्हणलं चला घ्यावी पटकन, आता हाताने दोन तीनच चपात्या करायच्या होत्या, म्हणलं त्याला किती वेळ लागतोय त्याला हाताने पण हे करायला, त्यामुळे पटकन हातानेच हे करून घेतलं. चपात्या होते तोपर्यंत दुधाला पण आली उकळी. आता त्याच्यामध्येच लगेचच ह्याच तव्यामध्ये फोडणी पण देणार. तव्यामध्ये भेंडी केली की भेंडी एकदम छान होते, त्यामुळं तव्यामध्ये करत असते मी, भेंडी करत असते. म्हणजे काय करत असते मी कधी पण सुकी भाजी बनवायची असते ना त्यावेळेस मी पहिल्या भाकरी किंवा चपात्या बनवून घेते आणि त्याच्यामध्ये भाजी बनवून घेते. म्हणजे कसं भांडे पण जास्त पडत नाहीत आणि होतं पण पटकन आणि तव्यातल्या भाज्या छान पण लागतात खायला. लोखंडाचा तवा असेल तर त्यातल्या त्यात अजून छान लागतात. पण हा काही माझा लोखंडाचा तवा नाही, साधाच तवा आहे. त्याला नॉनस्टिकसारखा केला आहे. चपात्या वगैरे काय पण करा, डोसे वगैरे केले तर अजिबात चिटकत नाहीत. आता लसूण सोलून घेतला होता, चहा पिऊन झालं की त्याच वेळेस लसूण पण सोलून घेतला होता. आणि आता बारीक करते, जाडसरच बारीक करते, जास्त भेंडीमध्ये मी लसूण बारीक करत नाही. भेंडी असो किंवा कोणती पण पालेभाजी असेल त्याच्यात जास्त लसूण बारीक करून टाकत नाही मी. जाडसर लसूण असेल तर भेंडी पालेभाज्या छान लागतात म्हणून. आता भेंडीवर पण मी उशीर झालं झाकण लावून ठेवलं होतं. भेंडी ज्यावेळेस मी गॅस बंद केला होता त्यावेळेस थोडी कच्चीच होती, मग झाकण लावून ठेवलं की नंतर मग अजून वाफेवर शिजते. तर संचित आला होता, बंदूक घेऊन आला होता आणि मला म्हणलं होता मी पोलीस झालो आहे, हँडसअप म्हणत होता, हात वर कर असं तसं. मग मी आता तसं करत होते, नाही तर तुम्हाला वाटेल मध्येच ह्याला काय झालं तसं का करते. तर संचिताच तर स्वयंपाक करायला लागल्या, अधूनमधून चेकिंग चालू असते, काय करते कसं करते, तर खेळत असतो. आणि मी ज्यावेळेस व्हिडिओ एडिट करायला बसते त्यावेळेस कोण ना कोण तर आलेलं असतात, मध्येच फोन तर येतो, नाहीतर कोण तर कचरेवाले आलेले असते, बेल वाजते मधून. त्यामुळं मला व्हिडिओ एडिट करता करता व्हिडिओचं काम तिथंच ठेवावं लागतं, जाऊन बघावं लागतं कोण आले, कोणाचा फोन आला आहे. तर अधूनमधून असं चालूच असतं. त्यामुळे तुम्हाला आता बेलचा पण आवाज आला असेल, कोण आले ते बघून आले. आणि आता चला आता व्हिडिओ कंटिन्यू करू आपण. आता बनवते भेंडी. भेंडीसाठी तव्यातच बनवते, जसं की सांगितलंच तुम्हाला मी. आता तेल टाकलं, तेल.
नंतर जिरे छान भाजून घेतले, बारीक केलेला लसूण टाकायचा आणि भेंडी काय अगोदरच शिजवून घेतली होती, त्यामुळे भेंडी शिजायला काय जास्त वेळ लागत नाही. थोडी हळद टाकायची आणि भेंडी टाकून छान भाजून घ्यायची. आता तुम्हाला जर भेंडी अशी एकदम क्रिस्पी वगैरे पाहिजे असेल तर अशीच कमी गॅसवर ठेवून द्यायची, एकदम छान क्रूम क्रूम अशी लागणारी भेंडी होती. वरण भात आणि एकदम क्रूम क्रूम अशी भेंडी खायला एकदम छान वाटतं. पण मी काय तशी नाही करत, आता संचितला चपातीसोबत खायचे, त्यामुळे आता मी लगेचच शेंगदाण्याचा कूट टाकला आणि एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता शिजलेली तर भेंडी आहे, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करायचा आणि एकदम झटपट अशी आपली सिंपल अशी भेंडी तयार झाली. तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत झाले. संचितला चारून घेतलं, चारून घेतल्यानंतर मी आता बनवली शेवळ्याची खीर. शेवळ्याच्या खिरीचा मी शॉर्ट व्हिडिओ आजच टाकते, त्यामुळे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघू शकता. आणि आम्ही पण जेवण करून घेतलं. जेवण झालं की साहेबांना लगेचच पुढं घालून हे करावं लाग म्हणजे होमवर्क करायला बसावून घ्यावं लागतं, बसवावं लागतं त्याला. नाहीतर काय करतोय, पटकन उरकत नाही, काय नाही, निवांत चालू असतं. रिम झिम कसं म्हणतो आपण, पाऊस पडतो तसा हळू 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 चालू असतं, काहीसुद्धा उरकत नाही, पटपट पटपट. मोबाईलमध्ये बघताना एकदम फ्रेश असतो, खेळताना एकदम फ्रेश असतो आणि होमवर्क करताना थोडी स्माईल दे म्हणलं तरीसुद्धा स्माईल देणार नाही. उगं आपलं जीवा आल्यासारखं करत असतो. तरी पण मी पटपट करून घेत असते त्याच्याकडून आणि एकदम दम देऊन बसवायचं त्याला, त्याच्याशिवाय बसतच नाही. प्रेमाने बोललं की अजिबात नाही होमवर्क करत, दम देऊन आपलं एकदम रागानं बोललं की मग ते पण ओळखतो, आता रागाला गेली मम्मी, रागवणार, त्यामुळे आपलं करत असतो. आणि एकदम हँडरायटिंग वगैरे सगळं छान आहे, पण काय करतो एक जीवावाल्यासारखं करतो, अजिबात पटपट करत करत नाही, एकदम निवांत चालू असतं. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा.